कोयता घेऊन रील बनवणाऱ्यांचीच पोलिसांनी बनवली रील. अनेक तरुण सोशल मीडियावर भाईगिरीचे व्हिडिओ बनवून इंस्टाग्राम, फेसबुकसह इतर समाज माध्यमांवर व्हायरल करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. अशाच तरुणांना BULDHANA शहर पोलिसांनी चांगला चोप दिलाय.
दो दिन पहले हमने इंस्टाग्राम पे वीडियो बनाए थे कोयता हाथ में लेके घूमते हुए, तो उसमें वो पुलिस को वीडियो मिला, वो वीडियो के द्वारा हम पुलिस वालों ने उठाए, तो उसमें हमारे ऊपर गुन्हा दाखिल हुआ है। तो ऐसा तुम भी करो मत कुछ और उसके बाद में मैं भी करूँगा। बनवायचे व्हिडिओ, भाईगिरीचे व्हिडिओ बनवणं हे हानिकारक आहे. मी पण बनवणार नाही आणि तुम्ही पण बनवू नका. याच्यानं परिणाम वाईट होतात, त्याचे परिणाम वाईट होतात हे आता आम्हाला कळालं. तुम्ही पण कळून द्या आता याच्यानंतर व्हिडिओ.
काही दिवसांपूर्वी इंस्टाग्रामवर दोन युवकांनी हातात कोयता घेऊन टू व्हीलरवर गावातून फिरल्याचा रील व्हायरल केलेला होता. सदर इंस्टाग्रामवरील पोस्ट ही social media cell Buldhana police दलातर्फे डिटेक्ट करण्यात आली. ती प्राप्त झाल्यानंतर BULDHANA शहराला आदेश मिळाले की यावर कारवाई करावी. त्यानंतर या मुलांचा शोध घेऊन आम्ही त्यांना तात्काळ अटक केली. त्यांच्याकडील कोयता जप्त केला. अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले. सदर मुलं हे अटकेत आहेत. BULDHANA पोलीस दलातर्फे सर्व जनतेला, सर्व तरुण वर्गाला माझं हे आव्हान राहील की इंस्टाग्राम, फेसबुकवर भाईगिरी करण्याच्या नादामध्ये कुठलेही रील्स बनवून टाकू नका. पोलिसांचं सोशल मीडिया सेलचं त्यावर बारकाईने लक्ष आहे. जर असे रील्स आढळले तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, गुन्हे दाखल करून अटक करण्यात येईल. त्यामुळे तरुण वर्गाचं, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसानसुद्धा होऊ शकतो.